नमस्ते मित्रांनो, सध्या पावसाळा सुरुवात झाली आहे आणि रानभाज्यांचं सध्या महत्त्व लोकांना पटू लागलं आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्येच रानभाज्या खायलासुद्धा मजा येते. आपल्यासमोर जी आहे ती आहे दिंड्याची भाजी. दिंडा नावानं तशा एक दोन तीन त्याच्या स्पेसीज आहेत, पण खास करून ही समोर दा दिसली जी दिसते आपल्याला तीच भाजी म्हणून जास्त प्रमाणात वापरली जाते. leea asiatica, leea macrophylla आणखीन काही स्पेसीज आहेत. तरी सुंदर लागणारी अशी पावसाळ्यामध्ये मिळणारी भाजी आहे. कंदवर्गीय वनस्पती आहे. याच्या पानांची परत त्याच्या देठांची देठ सोलून भाजी केली जाते. याचं जे कंदमय मूळ आहे ते देखील आपण औषध म्हणून वापरू शकतो. खास करून सर्व प्रकारच्या त्वचाविकारामध्ये leea macrophylla जी आखूकरणी किंवा हस्तिकरणी म्हणतात, मोठ्या पानाची जात आहे ती आणि याचं मूळ एकत्र मिसळून सर्व प्रकारच्या गजकर्ण असेल, नायटा असेल किंवा कोणताही त्वचाविकार असेल त्याच्यामध्ये वापरली जाते. रानभाजी म्हणून तुम्ही याचा जरूर आनंद घ्या, त्याचबरोबर औषध म्हणून देखील निश्चितपणे याचा लाभ घेऊ शकता. तर सर्वत्र आता पावसाळ्यामध्ये उगवते, मिळते सहजपणे. केवळ भाजी म्हणून वापरू नका, फार उपटू नका. जास्तीत जास्त वनस्पती आपल्याला कशा जगवता येतील, कशा वाचवता येतील, निसर्गाचं रक्षण कसं करता येईल याचीही चर्चा निश्चितपणे झाली पाहिजे.